नमस्कार. महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होण्याच्या आधी शिवसेनेची सगळी मंडळी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात गुवाहाटीला कामाख्या देवीच्या दर्शनाला गेलेली होती आणि कामाख्या देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर इकडे संजय राऊतांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकनाथ शिंदे जंतर मंतर जादूटोणा करतात असं सांगितलं होतं. काय रेड्याचा बळी वगैरे सगळं काय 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 ते बोलले होते. त्यावरून एक चर्चा सुरू झाली की एकनाथ शिंदे तंत्रविद्येचा आधार घेतात, मग कधी बगलामुखीची पूजा करतात, कधी कामाख्याला जाऊन पूजा करतात, तर कधी अजून कुठे पूजा करतात. आमच्या चंद्रकांत खैरणी तर एकनाथ शिंदे दातात काहीतरी धरतात आणि सारखं ते चावत असतात असंही विधान केलं होतं. आणि एकनाथ शिंदे हे तंत्रविद्येचे भक्त आहेत हे जगामध्ये ठसलं होतं. काय कुठल्या कुठल्या पूजा आहेत की नाही एकनाथ शिंदेना ठाऊक. एकनाथ शिंदेच्या तंत्रविद्येची जादू चालली की नाही मला माहित नाही, पण अशी कोणतीही चर्चा नसलेले देवेंद्र फडणवीस तंत्रविद्येत माहीर आहेत का असा प्रश्न मला पडायला लागलाय. नाहीतर काय पडणार, नाहीतर काय हो, ज्याने देवेंद्र फडणवीसांची माय काढली, बहीण काढली, नको नको त्या शिव्या दिल्या, तो म्हणतोय दिल जीतने वाले बाजीगर. कमाल आहे. काय काय घडलंय काय ऐकायचंय तुम्हाला? ऐका ना,
काही करून फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाहीत. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय. त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता.
ऐकलं? तेरा जादू चल गया असंच म्हणायला पाहिजे ना. असं काय घडलं की अचानक देवेंद्र फडणवीस मराठ्यांचं मन जिंकणारे झाले? काय फडणवीसांची तंत्रविद्येची जादू तर चाललेली नाहीये ना? म्हणजे माझ्या मनात प्रश्न येतो तो विचारला, पण याच्याविषयी आपला आक्षेप असायचं काही कारण नाही. हा, आपला काहीही आक्षेप असायचं कारण नाही. हा, थोड्याफार शंका मनात येत राहतात की देवेंद्र फडणवीसांचं कौतुक हे अजून कोणाला फडणवीसांच्या पासून दूर करण्यासाठी आहे का, किंवा त्यांच्या मनामध्ये फडणवीसांच्या विषयी काही भावना भरण्यासाठी आहे का, असे प्रश्न आमच्या मनात येत राहतात. म्हणजे काय आहे, पत्रकार असल्यामुळं ते लिब्रांडू म्हणतात ना, सवाल तो पूछे जाएंगे, सवाल क्यों नहीं पूछे जाएंगे, सवाल तो पूछना चाहिए, हे म्हणतात ना लिब्रांडू. तसं आम्हाला आमच्या मनात एक शंका येऊन जाते, प्रश्न पडतात की खरंच काही अशी गडबड असू शकते का? पण याला जरा या प्रश्नांना, या सगळ्या मुळभांना बाजूला ठेवू, कारण यातून दिवाळीच्या मुहूर्तावर एक सकारात्मक संदेश जातोय.
काय हा सकारात्मक संदेश? त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी आठवाव्या लागतील. काय आठवताय? आता तो व्हिडिओ दाखवला की त्यावर कम्युनिटी गाईडलाईनचा स्ट्राईक येतो, म्हणून मी तो व्हिडिओ दाखवत नाही. पण तुम्ही बघितलं असेल की तीन मिनिटात फडणवीस संपवून टाकू, तीन मिनिटात बामणं संपवून टाकू. बीड जिल्ह्यातल्याच एक कार्यकर्ता होता, काय नाव त्याचं आठवत नाही मला आता, पण होता, ज्यानं संपवून टाकू असं म्हटलं होतं. आणि त्यानंतर ब्राह्मण समाजाच्या मनामध्ये एक संतापाची भावना आली होती. ब्राह्मणांच्या डोक्यात संतापाची भावना मनातल्या मनात येत असते, मनातल्या मनात. खरी संतापाची भावना आली असती ना आमच्या डोक्यात, तर कोळसे पाटलाच्या घरी झोपायला गेले असते लोक. ज्यानं ब्राह्मणांच्या बायकांना कुणाजवळ तरी झोपावं लागतंय असा विषय बोलला, ब्राह्मण काय करू शकतात तर निषेध व्यक्त करू शकतात. निषेध, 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 तीव्र निषेध. किंवा आपल्याच एखाद्या संघटनेविरोधात यांनी काहीच केलं नाही असा आरोप करू शकतात. <laughs> काय आहे, बायका झोपवल्या तरीही फारसं काही बोलता येत नाही. बोलावं तर आहेत किती, तीन टक्के, आणि तीन टक्के तीन मिनिटात संपू शकतात. जाऊ दे, त्या विषयावर नंतर बोलू, कारण त्या त्यावर फार बोलणं संवेदनशील होईल म्हणून नंतर बोलू. दिवाळीचा काळ आहे, कशाला उगाच काही बोलायचं, चांगलं बोलायचं आहे आपल्याला. तर तीन मिनिटात संपवण्याची भाषा झाली होती आणि संतापापेक्षा एक भयाचं वातावरण तयार झालं होतं. काय होईल, कसं होईल, जगू देतील, जगता येईल, पार्किंगमध्ये लावलेली गाडी ठीक राहील, घराच्या काचा टिकतील, ही भीती वाटत होती. नाहीतरी त्या बीडला राऊत मारेच्या घरावर दगडफेक करून त्याचं घर तोडलं होतंच की. कितीतरी उदाहरणं आहेत, सांगता येतील. पण आता घराची काच फुटणार नाही. पार्किंगमधली गाडी परभणीत आठवते तुम्हाला, जाळून टाकली होती, डोके वकिलाची आडनाव बघून जाळून टाकली होती. तसं काही होणार नाही एक. आणि दुसरं, देवेंद्र फडणवीसांना काय काय बोलल्या गेलं होतं ऐकू, म्हणजे I my खुट्टा घालीन, ऐका,
त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर.
तो कसल्या असली पैदा झाली, तो कसल्या असली पैदा झाली, तो अशी कशी पैदा शिकी, तो असला कसा आहे?
यायचं देव तर फणस त्याच्या, यायचं देव तर फणस त्याच्या.
फक्त फडणवीस गेलाच होतो आम्ही. मग आता Mumbai त आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कशी Mumbai त येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावरच.
ऐकलं ना? म्हणजे काय काय केलं असता जाऊन, वर्षावर जाऊन, सागरवर जाऊन, त्याच्या आईला त्याच्या माईला सगळं काढलं होतं ना.
या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्यासाठी जो काही राग द्वेष भरलेला होता तो आता तोच राग तोच द्वेष ब्राह्मण समाजावरती सुद्धा निघत होता. ब्राह्मणांच्या मध्येही असं चाललं होतं की कशाला फडणवीसांना मुख्यमंत्रीपदी राहायचं आहे, सगळं एवढं जर आमच्या मागे लागणार असं म्हणणारे काही लोक होते. म्हणजे मराठा समाज जर केवळ फडणवीसांच्यामुळे ब्राह्मण समाजावर आगपाखड करणार असेल तर कशाला राहायचं, आपलं किती असुरक्षितता आली आहे, असा विचार करणाऱ्या माणसांना एक दिलासा मिळाला आहे. कारण आता मराठा समाजाची मनं फडणवीसांनी जिंकली आहेत असं स्वतः जरांगे सांगतायत. मगाचं विसरलं असेल तर पुन्हा ऐका,
फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय.
कळलं ना? आता देवेंद्र फडणवीस दिल जीतने वाला जादूगर बन गया है. आणि अशा स्थितीमध्ये फडणवीसांवरचा राग कमी होईल, तो अन्य लोकांच्या वरती जाईल. त्यामुळं आताच्या घडीला तरी देवेंद्र फडणवीसांच्यामुळे देवेंद्र फडणवीस, भाजप आणि ब्राह्मण यावरचा राग कमी व्हायला मदत होईल, कारण फडणवीसांनी मागण्या मान्य करून मराठा समाजाची मनं जिंकली आहेत. नमस्कार.